राजकीय वर्तुळातून बातमी आहे, शिंदे आणि उद्धव यांचं प्रथमच एकमत झाल्याचं दिसतंय. लंका जाळण्यासाठी दोघेही सहमत झाल्याचं दिसलंय. नेहमीच एकमेकांच्या विरोधामध्ये तीव्र भूमिका घेणाऱ्या एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अनपेक्षितपणे एकमत झालेलं आहे आणि ते एकमत कसं आहे पाहूयात.
मी सभागृहात येताना मला कोणीतरी सहज सांगितलं की उद्या हनुमान जयंती आहे. यशोमतीताई मुहूर्त चांगला साधलायत, कारण आज आम्ही इथे सगळे जे आलो आहोत ती थापाड्यांची, खोटारड्यांची, भ्रमाची लंका जाळण्यासाठी आलेलो आहोत.
मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात, हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचा आहे आपल्याला, एवढंच काम करायचं आहे. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे.